प्रॅक्टिसिंग हायस्कूलजवळ पैसे देण्यास नकार दिल्याच्या रागातून चौघांनी मिळून एका युवकावर कोयत्याने गंभीर वार करत जखमी केल्याची घटना घडलेली आहे. सदरचा प्रकार शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी अजय बाबुराव माळी, वय वर्ष सतरा, राहणार महावीरनगर, SANGLI याने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित वरद पूर्ण नाव नाही यांच्यासह अनोळखी तिघे अशा चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अजय माळी हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील महावीर नगर येथील वखारबाग परिसरात राहतो. शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अजय हा त्याच्या मोटारसायकलवरून संशयित वरद याला घेऊन निघाला. प्रॅक्टिसिंग हायस्कूलजवळ दोघे आले असता वरद आणि त्याच्या तीन अनोळखी मित्रांनी अजय याच्याकडे पैशांची मागणी केली. अजय याने पैसे देण्यास नकार दिल्याच्या रागातून चौघांनी मिळून त्यांच्याकडे असणाऱ्या कोयत्याने डोक्यावर, खांद्यावर, हातावर मारून जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर अजय माळी याला उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर त्याने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.